Hello, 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 hello. ओम ब्रह्मानंदनं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनं सदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलं चलं सर्वाधिसाक्ष्यभूतं भवातीतं त्रिगुणं रहितं सद्गुरुस्तं नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा. सह्याद्री शिखरे अत्रि अनुसूयन्दनं तं वंदे परमानंदनं श्री दत्तात्रय जगद्गुरु. जय जय आजी सद्गुरु परात्परा निराधारासी तुझा आधार उधरून नेसी पैल पार अक्षयपदी बैसविसी तुझे स्वरूप सगुण निर्गुण सर्वापरी तुझे आसन कवन जाणे तुझे खूण ब्रह्मादिक भामावले. श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज श्री दत्तात्रय
की जय. महाराज की जय.
सब साधू
संतन की जय.
तपोनिधी श्री शंकर
महाराज की जय.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर संभाजी
महाराज की जय.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म जगद्गुरु.
जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. परब्रह्म सद्गुरु.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय.
थोडा वाटेल.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक या जीवाला उधळून नेण्यासाठी या कर्मभूमीवरती अवतरून या जीवाला या मायेमधून, या कर्मबंधनातून मुक्त करून या जीवाला त्या निरालंबाच्या ठिकाणी नेण्यासाठी तो अवतार असणारा आणि त्या अवताराचं कार्य या ठिकाणी या कर्मभूमीवरती अद्याप या चहुयुगामध्ये चालू आहे. आणि त्याच अवताराची कथा आपण गेल्या 6 दिवसापासून करत आहोत. आणि या 6 दिवसामध्ये अत्री अनुसया माता असेल, दलाधन राजा असेल, यदु राजा असेल, देवल्य ऋषी असतील, अशा अनंत भक्ताचा उद्धार श्री दत्तात्रय महाराज या कर्मभूमीवरती येऊन त्या परज्ञानाचा बोध देऊन त्या भक्ताला त्या परस्वरूपाकडे नेण्याचं कार्य या कर्मभूमीवरती चालू आहे. आणि खरोखरच त्या परब्रह्माला तो अवतार आपल्याला समजून घ्यायचा असेल, तो अवतार आपल्याला कळून घ्यायचा असेल, त्या अवताराची आपल्याला ओळख करून घ्यायची असेल तर आपल्याला संताची, गुरुची संगत लागते. आणि आजचा हा कथेचा सहावा दिवस आणि आजच्या या सहाव्या दिवसामध्ये आपण संत आणि गुरु या दोनच विषयावर आपण या ठिकाणी बोलणार आहोत. या मानवाच्या जीवनामध्ये हे जीवन जगत असताना आपल्यासाठी संत गुरु किती महत्वाचे आहेत आणि आपल्या या जीवनामध्ये वळण देण्यासाठी आपल्याला गुरु किती महत्वाचा आहे हेच आपण आजच्या कथेमधून पाहणार आहोत. आणि खरोखरच या कर्मभूमीवरती आलेला प्रत्येक जीव, या कर्मभूमीवरती आलेला प्रत्येक नरदेह, प्रत्येक नरदेहामधला जो असणारा आत्मा आणि तो आत्मा त्या आत्म्याला जर त्या परमात्म्यापर्यंत न्यायचं साधन जर कोणी सांगत असतील, मार्ग जर कोणी सांगत असतील किंवा या आत्म्याची आणि त्या परमात्म्याची भेट जर कोणी घालून देत असेल तो म्हणजे केवळ गुरु, केवळ संत करून देतात. आणि त्या संताचा महिमा आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये किती महत्वाचा आहे. आणि ज्यांनी ज्यांनी त्या संताच्या समागमामध्ये गेलेला आहे, ज्यांनी ज्यांनी संतांची संगत जोडली गेली, ज्याने ज्याने त्या गुरुच्या चरणावरती विश्वास ठेवला, ज्याने ज्याने त्या गुरुच्या वचनावरती विश्वास ठेवला, त्या त्या जीवाचा कशा प्रकारे उद्धार झालेला आहे.
गुरु पायी ठेविता भाव, गुरु पायी ठेविता भाव, आपोआप भेटला देव, भेटला देव, गुरु पायी ठेविता भाव,
भजन करा, टाळी वाजवा.
गुरु पायी भाव, गुरु पायी ठेविता भाव.
गुरु पायी ठेविता भाव, गुरु पायी ठेविता भाव, भाव गुरु पायी ठेविता भाव.
गुरु.
खरोखरच ज्या ज्या भक्तांनी त्या गुरुच्या चरणावरती विश्वास ठेवून, भाव ठेवून ज्यांनी भक्ती केली,
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास. सर्व भावे दास, सर्व भावे दास झालो त्यांचा, संताची त्याचे भावे उतराई, काय द्यावे त्याचे भावे उतराई, काय द्यावे त्याचे भावे उतराई.
काय
सर्व भावे दास, सर्व भावे दास झालो त्याचा, काय द्यावे त्याची भावे उतराई, काय द्यावे त्याची भावे उतराई, काय द्यावे त्याची भावे उतराई.
खरोखरच काय द्यावे त्यासी भावे उत्तर आहे. त्या संतांचे उपकार या जीवावर अनंत आहेत. त्या उपकाराची परतफेड करण्यासाठी आपल्याकडं त्या संताला देऊन त्या आपले उपकार फेडण्यासाठी काहीच नाहीत. एवढे अनंत उपकार या जीवावर त्या संतांचे आपल्यावर आहेत. मग आपल्याला संतांची संगत कवा करावं, संतांची संगत आपल्याला कवा घडू शकते? एका ठिकाणी महाराज सुंदर असं प्रमाण सांगतात, नित्य जगाचे आयुष्य हरवून सूर्य जात असे अस्ताच या लागून, दिनदिनाचे आयुष्य क्षीण करून निर्वीर्य करी पुरुषाचे.
महाराज सांगतात, सूर्य रोज उगवतो आणि दररोज हा सूर्य असणारा मावळून जातो. आपल्या जीवनामधलं रोज सूर्य उगवतो आणि मावळतो आणि आपल्या जीवनामधला एक दिवसाचं आयुष्य तो सूर्य असणारा संपून टाकतो, घेऊन जातो. अशा प्रकारे आपल्या या आयुष्यामधलं एक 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 दिवसाचं आयुष्य कमी होत चाललेलं आहे. आणि